लायकी नाही, लायकी शून्य. नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. तर मंडळी, मी तुम्हा सर्वांचा लाडका mandangadcha omkar पुन्हा एकदा घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन असा एक ब्लॉग. तर मंडळी, आजचा आपला ब्लॉग खूप भारी होणार आहे. अं, सामने ठेवले होते क्रिकेटचे वरती भोमाच्या माळावरती. तर एक आणि दोन तारखेला होते. आज आहे दोन तारीख, काल एक तारीख होती आणि काल झाले सामने. त्यामध्ये अं, सुतारवाडी संघ फायनलला गेला आहे. आणि काल किती टीम आलेलं मच्छा एकूण? तर मंडळी, काल सोळा टीम आलेल्या. सोळा टीममधून सुतारवाडी संघ आपला फायनलला गेलाय आणि आज पण आपण एक संघ फायनलसाठी काढू. अं, तर चला बघा, आज खूप मजा येणार आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत तर तुम्हाला भेटतो आता पुढे डायरेक्ट. आता चाललोय वरती. आता जस्ट जेवलो, अं, वाजलेत बारा वाजलेत, जस्ट जेवलो आता आणि जाऊया वरती. चला तुम्हाला डायरेक्ट आता वरती जाऊन भेटतो. तर मंडळी, ऊन बघा किती आहे. ही बघा, ही फुलं भारी वाटतात, ती पिंकवाली. इकडे खाली आपलं मंदिर आहे ग्रामदेवतेचं, तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं, मी दाखवतो थांबा थोडं. ती बघा, ती लाट, ते मंदिर. तर चला आता चाललोय वरती भोमावरती. मंडळी, ऊन खूप आहे आणि आज दोन तारीख आहे, पण अजून काय आपले मुंबईकर आलेच नाही. पहिल्यासारखे ते दिवस नाही राहिले हा, की लहान पोरं पण पेपर एक्झाम झाल्या झाल्या येतात गावी, कारण आता सगळी क्लास लावतात, त्यामुळे कोण येत नाही गावी जास्त, लहान मुलं पण. आणि आता सगळे काय नववी दहावी बारावी ह्याच आता एजमध्ये आहेत. आणखीन जशा पाटते फक्त पावसाळ्यात चालू, पावसाळ्यात चालू. ही बघा, ही आपली भोमाची डाग. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला वरती जाऊन भेटतो आपल्या मारुतीच्या मंदिराजवळ. तर मंडळी, आलोय भोमावरती. तो बघा आपला मारुतीचं मंदिर. हे सातीवनाचं झाड, सातीवनच ना मच्छा? हे आपलं सातीवनाचं झाड, आपला मारुतीचं मंदिर. आणि हे बघा, आता बी एस एन एलचा टॉवर आलाय, पण आमचा काही जिओवाल्यांचा फायदा नाही. जिओला तर काही नेटवर्क येत नाही. आता मुंबईला आले तर सगळं पूर्ण जामच होईल. आता आलोय वरती भोमावरती, पाणी पिऊया आधी. तर मंडळी, आता वरती तर आलोय भोमावरती. आपल्या पोरांची मॅच आहे, त्यामुळे काही रेकॉर्ड करायला भेटत नाही, कारण आता आम्ही लाईनीवरती आहे, लाईनमॅन उभे आहे आम्ही. तो बघा मच्छा तिकडं आहे. मच्छा बुलेट चालवते मच्छा वाड्याची. म्हणजे बघा मॅच असले पोऱ्या पोरं अशी झोपड्या बनवतात लाईनीवर आपल्या आव्या बाय. तर चला आपले आता मॅच चालू आहे, बघूया पोरं काय दिवे लावतायत. मगाशी तर मॅच हरलेत पहिला राऊंड, आता रिएंट्री भरले ना आपल्या इथंच. काय म्हणजे काय वाटतं काय दिवे लावतील?
सांगू नाही शकत, आपली पोरं वाट लावण्यात एक्सपर्ट आहेत.
वाट लावण्यात एक्सपर्ट आहेत. हा बघा इथं बिंडे आहे. तर चला मॅच झाल्यावर तुम्हाला मॅचचा रिझल्ट सांगतो. आता आर्यन ओव्हर टाकतोय, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी हे बघा पोरं आलेत. काय मच्छा तुझं काय मत आहे हरले त्याच्यावर? गाली नाही त्याने काय
गाली नाही, शिवी नाही, शिवी दे, शिवी गाली नको.
शिवी नाही, साधेपणे मी बोलो.
काय आता बोलायचं,
काय म्हणणं काय तुझं नीलकंठच्या बॉलिंगवर?
नीलकंठ
काय म्हणणं आहे आजच्या?
नीलकंठची आजची बॉलिंग उत्कृष्ट पडली, फक्त बॅटिंग नीट नाही.
होय,
हा बॅटिंग नीट नाही, बॉल काय लागे नाही बॅटीला. राज बद्दल काय म्हणणं आहे तुझा?
हॅलो,
राज बद्दल काय मजा म्हणणं आहे?
राज आमचे उत्कृष्ट बॅट्समन ठरले, मालिकावीर.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
ती, तीन तीन मॅच तीन मॅच मध्ये एक सिक्स मारलेला आहे फक्त.
तीन बॉल तीन सिक्स मारलंय फक्त, तो पण ढेंगाच्या खालून बॉल चढले चौका.
आणि हा आणि स्वरूपने कोणी
हे हे ना ऋषभ
काल्यानी
ऋषभने सुंदर अशी फिल्डिंग फिल्डिंग केलेली आहे आजच्या दिवसामध्ये.
जेल पकडलेले आहे, एका हात मध्ये तीन जेल पकडलेले आहेत एका टायमाला.
बेकार असं प्रदर्शन पोरांकडून ही अपेक्षा नव्हती आपल्याला मंडळी. तर काय चालतंय आता बघ पुढच्या
पुढच्या टायमिंगला बघू.
पुढच्या टायमिंगला बघू आता जीपीएल ला काय दिवे लावते ते.
जीपीएल ला काय दिवे लावतात ते बघू. तर चला
प्रेम बाबू इलेव्हन जिंदाबाद.
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट तुम्हाला आपण सेमीफायनलच्या सामन्यामध्ये भेटू, कारण आता ऊन एवढा आहे की काय झो उन्हामध्ये बसवत नाही.
Welcome to M C Music World.
DJ
काही हा बंगला कोणी बांधला?
Bluetooth mode.
बंगला सध्या कॉन्ट्रॅक्टर राज ठोंबरे आणि सोम गाडे हे असे
राज ठोंबरे.
अतिरेकी होते त्यांनी ते.
अतिरेकी पाकिस्तानचे अतिरेकी आलेत तर झोपड्यात बसायला.
आणि आता झोपड्यात बसायला.
चला मंडळी आता डायरेक्ट आपण सेमीफायनल नाही तर क्वार्टर फायनलच्या सामन्याला भेटू. लायकी नाही, लायकी शून्य.
लायकी.
<laughs> तर मंडळी आता सेमीफायनलचा सामना झाला आहे आपला आणि त्यामध्ये टाकवली हा संघ विजेता झाला आहे. आंबवणे वर्सेस टाकवली होतं, तर त्या त्या मॅचमध्ये टाकवली हा संघ विजेता झाला आहे. तर बघा आता फायनल मॅचला सुरुवात होईल. मी तुम्हाला फायनल मॅच पूर्ण दाखवेन. कुणामध्ये फायनल मॅच?
फायनल हे सुतारवाडी आणि टाकवली.
सुतारवाडी आणि टाकवली खेळणार आहे फायनलसाठी. आणि थर्ड नंबर आंबवणे ना, थर्ड नंबर आंबवणे. तर चला पूर्ण तुम्हाला फायनलची मॅच दाखवतो ही आपली. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आमचं साऊंड बिऊंड पण आहे, काही गरज लागली तर ऑर्डर घेऊ.
<laughs>
इथे या इकडे.
सुतारवाडी
हा?
टाकवली टाकवली सुतारवाडीचं टाकवली. मागतोय कोण?
टाकवली टॉस विजेता झाला आता फायनलला. बघूया काय होतं या मॅचमध्ये. मी तुम्हाला पूर्ण मॅच दाखवतो. मॅचला आता थोड्याच वेळात सुरुवात होईल. थांबा, मी पूर्ण रेकॉर्डिंग करतो आणि ती टाकेन आता मी लास्टला फायनल मॅचची.
सुतारवाडी जिंकेल.
ब्लॉगमध्ये कंटिन्यू. काय वाटतं, प्रिडिक्शन दे.
राज
सुतारवाडी जिंकेल.
तुला काय वाटतं वाड्या, कोण जिंक?
बघू, दोन्ही पण टीम आपल्याच आहेत. बघू आता
अं, पण कोण कोण जिंकल वाटतं अशी टफ?
टफ आता दोन्ही पण आहेत. मला वाटतं टाकवली जिंकल, कारण काय ते आता गरम झाले आहेत. बघूया आता.
ए जा जरा ते नीलकंठलाच काय धावतो.
कोण
काय आहे इथं आमचा बा.
डिक्लेअर हे घे हे घे हे घे मी आणतो, हे घे हे घे.
चोवीसला.
वरती बघायला येत इथे काय तिघांच्यात कोण बघतील नाही, इथे खेळता येईल मारतील नाही.
बॉल हव्या, बॉल घे जा.
ये दत्ताराम गोसावे द्वितीय पारितोषिक.
दे ना मग फोन फोन घे ना, त्याने काढ ना फोटो, व्हिडिओ काढतोय.
द्वितीय पारितोषिक अं, या सामन्यात ठरलेलं आहे सुतारवाडी. सुतारवाडी यांना आमंत्रण करतो. पांडुरंग ठोंबरे यांच्याकडून द्वितीय पारितोषिक आहे.
बघा इथे बघा.
मेहनत खूप घेतली, लास्टच्या दिवशी यांचं लक नव्हतं, हार्ड लक. या स्पर्धेचा मानकरी प्रथम क्रमांक ठरलेला आहे टाकवली संघ.
ओम भैरवनाथ क्रिकेट संघाचा.
कर्णधाराला विनंती करतो.
फोटो काढा, फोटो काढा.
प्रथम पारितोषिक
प्रथमतः मी आपणा स- सर्वांचे घोसाळे ग्रामस्थांच्या वतीनं अ,
ए
ऐक ना,
आभार मानतो. आभार एवढ्याचसाठी की आपण चांगल्या खेळीच्या वातावरणामध्ये जे सामने खेळलात, खेळ खेळीमेळीच्या वातावरणात, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद वाट मानतो आणि ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो.
इकडे पुढे असे सरळ
ते आरुषी.
इकडे इकडे बघ, समोर बघ.
अ, भैरवनाथ क्रिकेट संघ घोसाळे यांच्याकडून निवडण्यात आलेला आहे अ, सुतारवाडी संघाचा, कारण की दोन दिवस त्याची मेहनत आम्ही बघतो. सुतारवाडी संघाचा युवराज, उत्कृष्ट गोलंदाज युवराज. अ, भैरवनाथ क्रिकेट संघ घोसाळे यांच्याकडून ट्रॉफी आणि रोख रक्कम असा निवडण्यात झालेला उत्कृष्ट फलंदाज आहे अ, टाकवली करण, कारण लगातार त्यांनी प्रत्येक मॅच मध्ये बॅटिंग केलेली आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचे सामने संपलेत आणि टाकवली हा संघ विजेता झालाय फायनलमध्ये. टाकवलीच ना? आणि सेकंड नंबर सुतारवाडी, सुतारवाडी हा सेकंड नंबर, टाकवली हा एक नंबर आणि तीन नंबर मारलाय तो म्हणजे आंबवणेवाल्यांनी.
सुतारवाडी.
तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, बरोबर टायमावर लालपरी आले. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.